Zee 24 News.
Subscribe now and press the bell icon.
Beed मधील मोटरसायकल चोरी करणारी टोळी गजाआड, चक्क 7 मोटरसायकल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा बीड याची कारवाई, एकूण 7 मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी बीड जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमाची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेशित केल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले होते. 20/8/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. ही माहिती मिळताच ताबडतोब गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीस ताब्यात घेतल्यास चोरी केलेल्या मोटारसायकल बाबत आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने सदरील मोटारसायकली त्याच्या साथीदार याच्याकडे विक्रीसाठी ठेवल्या आहेत असे सांगितले. त्याच्याकडून एकूण 7 मोटरसायकल मिळून आल्या. किंमत अंदाजे 4,40,000 रुपयाचे जप्त करून सदरील मोटरसायकल व 2 आरोपींना पोलीस ठाणे बीड शहर यांच्या ताब्यात देऊन पुढील तपास सुरू आहे. पाहत रहा Zee 24 news. मी विनोद शिंदे.
24 न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.